आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
अवकाळी पाऊस आणि वेगवान वारे आणि विचित्र हवामानामुळे आंबा बागायतदार हैराण झाला असल्याने शासनाने तातडीने मदत करावी अशी मागणी आंबा बागायतदार प्रदीप सावंत यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केली आहे.
आंब्याची काय नेमकी परिस्थिती, कारण अवकाळी अवकाळी पाऊस पडलेला आहे, काय नेमकं झालं?
ह्या वेळची परिस्थिती अशी आहे की आठ नऊ मेला मेला ना आठ नऊ मेच्या दरम्यान पाऊस दोन तीन दिवस सतत पाऊस पडला. त्याच्यामुळे फार पिकाचं, आंबा पिकाचं नुकसान भयंकर झालेलं आहे. शेतकरी अडचणीत आहेत. आधीच आंबा कमी होता, त्याच्यामुळे आणखीन पाऊस पडल्यामुळे आंबा गळून पडला, त्याच्यामुळे कीड पण त्याला आली.
गळून पडला.
त्याच्यामुळे शेतकरी फार अडचणीत आहेत. ह्यावर्षी भयंकर नुकसान झालेलं आहे. सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. स्थानिक आमचे आमदार पालकमंत्री आहेत, त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे आणि बागायतदारांना, शेतकऱ्यांना त्याच्यापासून काहीतरी त्यांनी मिळवून दिलं पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
शेवटच्या टप्प्यातलं नेमकं आंब्याचं काय स्थिती आहे?
शेवटच्या टप्प्यामध्ये जो आंबा होता तो ह्या पावसामुळे लवकर तयार झाला आणि का काढून न झाल्यामुळे काही ठिकाणी तो गळून पडत होता.
पण एकंदरीत मार्केटची परिस्थिती बघितली तर
तुमची नेमकी
होय,
अजूनही दर तेजीत आहे आंब्याचा, त्याचं नेमकं कारण काय?
नाही, अजून दर तेजीत नाही. दर पंचवीसशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत चालू आहेत काय, आणि दर पडलेले आहेत. त्याच्यामुळे काय झालं आहे की आंबा तयार झाल्यामुळे त्याच्यामध्ये काही ठिकाणी फळमाशीचा त्रास झाल्यामुळे त्याच्यामध्ये कीड कीड आल्यामुळे आंबा खराब होतो आहे. त्याच्यामुळे गिऱ्हाईक मार्केटमध्ये आंबा घ्यायला पुढे येत नाहीत. त्याच्यामुळे हे दर सगळे खाली पडलेले आहेत.
किती पर पर्सेंटेजचा विचार केला तर ह्या पावसाळी अवेळी पाऊस आणि एकंदरीत वाढता उष्मा किती टक्के नुकसान आंब्या झालं असेल?
हो,
एकूण क्षेत्र आंब्याचं किती आहे आणि त्याच्यामध्ये साधारण किती टक्के नुकसान झालं?
क्षेत्र आता काय वेगळं हे नाही, पण सांगतो मी तुम्हाला. पण त्याच्यामध्ये नुकसान म्हणजे जवळजवळ पंचवीस तीस टक्केच्या वरती नुकसान झालेलं आहे आता आंब्याचं. आंबा खराब झाल्यामुळे आणि पाऊस पडल्यामुळे हे नुकसान झालेलं आहे.
नेमकी काय?
शासनाने काय करावं असं वाटतं तुम्हाला?
शासनाने आम्हाला शेतकऱ्यांना, बागायतदारांना काहीतरी नुकसान भरपाई द्यावी, असं आमच्या सर्व शेतकऱ्यांचं आणि बागायतदारांचं म्हणणं आहे.
मागील काही दिवसांपासून अधूनमधून पडणारा अवकाळी पाऊस, वेगवान वारे आणि विचित्र हवामानामुळे कोकणातील मासे आणि आंबा व्यावसायिक खूपच अडचणीत सापडले आहेत. मासे आणि आंबा या दोन गोष्टीवर कोकणचे अर्थकारण अवलंबून आहे. हे दोन्ही व्यवसाय केंद्र आणि राज्य शासनाला मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळवून देतात, परंतु हे दोन्ही प्रमुख व्यवसाय आज संकटात सापडले असताना शासन मात्र उदासीन असल्याची भावना मच्छीमार आणि आंबा बागायतदारांमध्ये निर्माण झाली आहे. या दोन्ही व्यवसायाकडे शासनाने वेळीच लक्ष दिले नाही तर मासेमारी आणि आंबा व्यवसाय कधीही मोठ्या प्रमाणात अडचणीत येऊ शकतो असे बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर आंबा बागायतदार प्रदीप सावंत यांनी शासनाला साकडं घातले आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदय, रत्नागिरीचे पालकमंत्री आमदार नामदार उदयजी सामंत आणि महाराष्ट्र शासन यांनी या विषयाची गंभीर दखल घेऊन उत्पादकांना मदतीचा हात द्यावा अशी नम्र विनंती रत्नागिरी जिल्हा आंबा उत्पादक सहकारी संस्थेच्या व बागायतदारांच्या वतीने करण्यात येत आहे. या आता तुम्ही.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.